का तुला या मतदारसंघामधला एखादा भूमिपुत्र सापडला नाही? त्यावेळेला देखील राजू खरे यांनी उमेदवारी मागितली होती. का त्यावेळेला राजू खरेंचा विचार केला नाही? कारण राजू खरे हे स्वाभिमानी कार्यकर्ते आहे, राजू खरे भूमिपुत्र आहे, यांना भूमिपुत्र चालणार नव्हता. ढोबळे सर भूमिपुत्र नाही, रमेश कदम भूमिपुत्र नाही, यशवंत माने भूमिपुत्र नाही. एकमेव आज या पंढरपूर मतदारसंघामधल्या या पंढरपूर तालुक्यातला कार्यकर्ता पवार साहेबांनी इथला भूमिपुत्र या विधानसभेला उमेदवार म्हणून दिलेला आहे. त्यामुळे आपण आपला माणूस निवडायचा का पुण्याचा माणूस निवडायचा, आपल्या जिल्ह्यातला आपल्या तालुक्यातला माणूस निवडायचा का बाहेरच्या जिल्ह्यातला माणूस निवडायचा, याचा विचार आपल्याला करायचा आहे. अपक्षाला मत अजिबात द्यायचं नाही. अपक्षाला मत म्हणजे राजन पाटलाला मत, एवढं लक्षात ठेवा. तुतारीचं एक मत कमी होतंय. तुम्हाला वाटल यशवंत मानेच्या विरोधात मत दिलं, अपक्षाला दिलं म्हणजे यशवंत मानेच्या विरोधात दिलं, अजिबात नाही. अपक्षाला दिलं की आपलं तुतारीचं एक मत कमी झालं, आपलं एक मत कमी झालं म्हणजे त्यांचं एक मत वाढलं, लक्षात ठेवायचं. अपक्ष काय निवडून येत नाही, मग ती मतं कोणाची खाणार? आपली मतं खाणार. त्यामुळं अपक्षाच्या नादाला तर अजिबात लागायचं नाही. अपक्ष उमेदवार म्हणजे त्यांचं पाकिट घेऊन दलाली खाऊन उभारलेला उमेदवार आहे असं समजायचं आणि केवळ फक्त आपली मतं खाण्याकरता ते उभारल्यात असं समजायचं, त्यांच्या नादाला लागायचं नाही. इथं दुरंगी लढत आहे आणि जेव्हा जेव्हा सरळ फाईट झाली तेव्हा तेव्हा आपल्याला निश्चितपणे यश मिळू शकतं, एवढं लक्षात ठेवायचं. जास्त वेळ घेत नाही, फक्त तुतारी हे चिन्ह लक्षात ठेवायचं, राजू खरेंना निवडून द्यायचं. राजू खरे निवडून आल्यानंतर या मतदारसंघाचा पुरता कायापालट करण्याचा शब्द देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय मल्हार, जय शिवराय.